हिंगा हिंगा हिंगा, थांबा थोडा. सगळेजण माझ्या डोसकं उठिल्यात ग माय. ते हेंडगा का हो, हेंडगा कस का म्हणत्यात सानूचे पप्पा म्हणून. तुम्हाला थांबा थोडं, सांगत्या सानूचे पप्पा हेंडग्याचा अर्थ.
हिंगा बघा सोयरे हो, हेंडगा ह्या शब्दाचा लय भारी इतिहास आहे. तर बघा, हेंडगा हे शब्द असा आहे की तुम्हाला येळवस तर माहित असेल. येळवशीला आपण शेतामध्ये जे आपलं टाळक्या पीक राहते त्या कणसा आलं की येळवस येते समजा. मग आपण येळवशीला जे शेतामध्ये पूजा करताना गौऱ्या पेटीत्या आणि त्याच्यावर दूध उतू घालत्या, त्याचं जे पेटलेले इस्तू राहते त्याला हेंडगा म्हणतात. आणि ते कशासाठी पेटत्यात तर आपण येळवशीला काय होते, थंडी वाढते असं म्हणतात. तर त्याच्यासाठी आपल्या पिकाला ऊब राहावं, आपल्या पि- गरमी राहावं, जास्त थंडीनं पिकाचं नुकसान होणे यासाठी बळीराजा ते पूजा करतो. आणि मारुतीच्या पाराला जे आपलं टाळक्याचं पिकाचं पूस राहते ते चढून देवाला पाया पडतात बघा.
तर हे सानूच्या पप्पाला त्याच्या आज्या सांगल्यात म्हण आणि सानूचे पप्पा तुम्हाला सांगलाले आता.
आणि तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडलं तर तुम्ही याला शेअर करा आणि दुसऱ्याला सांगा.